नमस्कार मित्रांनो, अबोली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये अंकुश अबोलीला घेऊन आता सोनियाच्या केबिनमध्ये येतो. त्या केबिनमध्ये सर्वत्रच खूप धूळ असते. तर अंकुश आणि अबोली आता सर्वत्र नजर फिरवत असतात आणि दोघांनाही सोनियासोबतच्या मागील काही जुन्या आठवणी आठवत असतात. त्यानंतर अबोली आता तिच्या पदराने सोनियाची फ्रेम स्वच्छ करते आणि म्हणते की सर, आज किती दिवसानंतर आपण आलोय ना इकडे. अंकुश मात्र इमोशनल होत म्हणतो की आज सोनियाची खूप आठवण येते. त्यानंतर अबोली म्हणते, सर आता चला मी हे सगळं आवरायला घेते. तेव्हा अंकुश म्हणतो, नाही, मी सुद्धा तुला मदत करतो. आणि काहीच वेळात अंकुश आणि अबोली दोघेही मिळून सगळी धूळ स्वच्छ करत ते ऑफिस आता चकाचक करतात. त्यानंतर अबोली म्हणते, सर अहो आधीच खूप उशीर झालाय, जा तुम्ही. परंतु अंकुशला तिथे थोडा वेळ थांबायचं असतं. अबोली अंकुशला म्हणते की सर अहो विसरलात का, तुम्हीच तर म्हणायचात ना आधी खाकी मग बाकी. तेव्हा अंकुश म्हणतो, असं काय करते अबोली, अगं खाकी तर माझा श्वास आहे. अबोली आता पुन्हा एकदा त्याला आधी खाकी मग बाकी असं म्हणायला लावते. तेव्हा अंकुश देखील रुबाबानेच तसं बोलून दाखवतो आणि तितक्यात त्याला कुणाचा तरी कॉल आल्याने अंकुश बाहेर जाऊन कॉल रिसीव्ह करतो. तर अबोली एकटीच ऑफिसमध्ये असते. तितक्यात आता एक पिऊन येऊन अबोलीकडे एक गिफ्ट बॉक्स देतो आणि हे तुमच्यासाठी आमच्या बॉसने पाठवलंय असं सांगून निघून जातो. त्यानंतर अबोली जेव्हा तो बॉक्स ओपन करते त्यात फास घेण्यासाठी असलेला एक दोर असतो आणि एक चिठ्ठी देखील की या दोरीने स्वतःला फास लावून घे. अबोलीला खूपच राग येतो आणि या सगळ्याचा जाब विचारण्यासाठी ती त्या बॉसच्या केबिनमध्ये येते. तेव्हा ही बॉस आता खुर्ची फिरवून बसलेली असते. अबोली रागानेच विचारते, कोण समजता कोण तुम्ही स्वतःला, सगळं पाठवून तुम्हाला काय सिद्ध करायचंय असं ती तावानेच विचारत असते. आणि तेव्हाच विजया आता चेअर फिरवून समोर पाहते. समोर विजयाला पाहताच अबोलीला मोठा धक्काच बसतो आणि धक्क्यानेच विजया तू असं विचारते. विजया म्हणते की आवाज खाली, हे माझं ऑफिस आहे. अबोली चिडूनच म्हणते, या खुर्चीत बसायची लायकी तरी आहे का, उठ इकडनं. काय ग, कायम आमच्या आयुष्यात ढवळाढवळ करत असतेस. आधी तू अंकुश सरांवर खुनी हल्ला केला, त्यानंतर त्यांचा ॲक्सिडेंट घडवून आणला आणि त्यांना आमच्यापासून लांब केलं. एवढंच काय तर तू त्या पल्लवीला फसवलं आणि तिच्याकडनं पैसे उकळण्यासाठी अंकुश सरांना सचित राजे बनवलं. त्यानंतर त्या बहुरूपीशी हातमिळवणी करून मला आणि अंकुश सरांना मारण्याचा प्रयत्न केला आणि एवढं सगळं करून देखील तुझा बदला पूर्ण झाला नाही का, असा ती विजयाला जाब विचारते. तेव्हा विजया म्हणते की कसा होणार, कारण तुझ्यामुळे मी आयुष्यात पहिल्यांदा अपयश पाहिलंय. अगं तुझ्यामुळे माझं लायसन्स रद्द झालं, भर कोर्टात माझी नाचक्की झाली, मी रस्त्यावर आले आणि इतका साधा बदला अख्ख्या शिंदे कुटुंबाला उद्ध्वस्त झाल्याचं मला पाहायचं आहे. आणि अबोली तुला माहिती नसेल परंतु शिंदे कुटुंबाच्या दिशेने खूप मोठं वादळ येत आहे आणि जेव्हा हे सत्य उलगडेल ना तेव्हा तू आणि अंकुश कुणाला तोंड दाखवायच्या लायकीचे उरणार नाही. आणि काय गं तू वकील होणार? माणसाने लायकी बघून शिक्षण निवडावं. काय गं तू माझ्यासमोर कोर्टात उभी राहणार, त्यामुळे तू हरणार. तुझी काय अख्ख्या शिंदे कुटुंबाची नाचक्की होणार. त्यापेक्षा ही दोरी घे आणि फाशी घेऊन मर, हीच लायकी आहे असं अबोलीला खूप काही ऐकवते. तेव्हा अबोली देखील रागानेच म्हणते, तू स्वतःला खूप मोठी वकील समजतेस का गं? परंतु तू तर एक नंबरची मतलबी आणि खोटारडी बाई आहे. तू म्हणजे वकिलीला लागलेला कलंक आहे आणि मी तर वकील बनेनच आणि त्यावेळी ही दोरी माझ्या गळ्यात नाही तर तुझ्या खुर्चीत अडकवून ना तुला खाली पाडेन. आता अबोली विजयाच्या हातातील ती दोरी हातात घेत म्हणते की नाही, हीच दोरी भर कोर्टात तुझ्या पायात अडकवून तुला खाली पाडलं आणि तुला पराभवाची धूळ चाटवली ना तर ॲडव्होकेट अबोली नाव लावणार नाही, असं अबोली आता विजयाला ओपन चॅलेंज देते. त्यावर विजया म्हणते की काय एवढा कॉन्फिडन्स, तर ठीक आहे मग ए माझ्यासमोर बस, इथे अभ्यास कर, हवं असल्यास मी तुला वकिली शिकवते. मला तर वकिलीचे सगळे डावपेच माहिती आहेत, मी सुद्धा कच्च्या गुरुची चेली नाहीये. काय झालं असं आता ती अबोलीला ऐकवत असते. तेव्हा अबोली मात्र गप्प होते आणि त्याचवेळी अंकुश रागानेच विजया असं ओरडतच ती आणि अंकुश चिडूनच विजयाला तुझी सोन्याच्या ऑफिसमध्ये पाय ठेवण्याची हिंमतच कशी झाली असा जाब विचारतो आणि म्हणतो की तुझं लायसन्स रद्द झालंय ना, मग काय करते इकडे? तेव्हा विजया म्हणते की अरे मला तर वाटलं होतं तुझी मेमरी परत आली आहे, परंतु तसं तर दिसत नाहीये. तुला आठवतंय का जेव्हा तू न केलेल्या गुन्ह्याच्या आरोपाखाली मी तुला जेलमध्ये पाठवलं होतं ना, तेव्हाच मी माझं लायसन्स परत मिळवलं होतं आणि त्याच माझात आता मी परत आली आहे आणि त्याच ताठमानेने आता मी पुन्हा कोर्टात उभी राहणार. बोली तू माझी तर काहीच हरकत नाहीये, हवं असल्यास मी तुला शिकवीन असं सांगते. तेव्हा अबोली म्हणते की आमच्या आयुष्यात ढवळाढवळ करून वर मदतीचा हात समोर करतीये, तुला लाज वाटत नाही का गं? अगं तू मला फसवलं, त्या पल्लवीला फसवलं, एवढंच काय अंकुश सरांना जीवे मारण्याचा प्रयत्नही केलास. तेव्हा विजया हसतच म्हणते आणि हे सगळं तू सिद्ध कसं करणार? तेव्हा अबोली सांगते माझ्याकडे पल्लवीच्या मोबाईलमधील एक व्हिडिओ आहे आणि तिने लिहिलेलं लेटर देखील. तेव्हा विजया खुश होत म्हणते की अरे अंकुश सांग हिला, जमाना किती पुढे गेलाय, हल्ली व्हिडिओज मॉक केले जातात, त्यातील फेसेससुद्धा मॉक केले जातात. आणि बरं का अबोली, हे ऑफिस जरी सोन्याचं असलं ना तरी इथे राज्य मात्र माझं आहे, काहीच हरकत नाही. तू इथे येऊन अभ्यास कर, केस स्टडीज कर आणि तुझ्या कुटुंबाला उद्ध्वस्त होण्यापासून वाचव असं अबोलीला सांगत असते. तेव्हा अंकुश मात्र म्हणतो की काहीही गरज नाहीये, चल अबोली. विजया मुद्दामच बोलते, काय झालं, घाबरलीस का अबोली? काय गं तू मला घाबरतेस का?
आणि तसंही तू मला घाबरून पळणार, मग लॉ तरी कशाला शिकतेस? कारण तिथेही मी असेनच की तुझ्यासमोर, तिथूनही पळून जाशील का? असं आता अबोलीला मुद्दामच ऐकवते. अंकुश मात्र अबोलीला जायला सांगत असतो. अबोली म्हणते, सर एक मिनिट, हिच्या इथे असल्याने नसल्याने मला काहीच फरक पडत नाही, मी माझा अभ्यास इथूनच करीन. परंतु अंकुश तिचं ऐकत नाही आणि हात पकडतच तिला घेऊन जातो. विजया खुश होत म्हणते की अबोली तू इथे नक्की येणार आणि तुला माहितीही नाहीये मी इथे पुढे काय वाढवून ठेवलंय ते. तर इकडे घरी आल्यानंतर अंकुश खूप चिडूनच म्हणतो की तिथे असताना तू तिकडे जाऊन अभ्यास अजिबात करायचा नाही आणि काय ग, कारण नसताना आपण विषयाची परीक्षा का घ्यायची? देखील अबोलीला आता तिथे जाण्यास थांबवत असते, परंतु अबोली म्हणते की सर अहो तिथे सोन्याचं अस्तित्व आहे, ते ऑफिस म्हणजे माझ्यासाठी देऊळ आहे आणि मी तिकडेच जाऊन अभ्यास करणार. तेव्हा अंकुश म्हणतो ते देऊळ होतं अबोली, विजयाने तिकडे येऊन ते देऊळ अपवित्र केलंय. त्यानंतर अबोली मात्र अंकुशचा हात पकडतच त्याला चाळीतील बाप्पासमोर घेऊन येते. समोरच फुलांच्या पाकळ्या पडलेल्या असतात. अबोली म्हणते की सर बघा, इथे सुद्धा लोकांनी घाण करून ठेवली आहे. अबोली आता त्या पाकळ्या स्वच्छ करते आणि त्यानंतर दिवा पेटवून नमस्कार करते आणि ती अंकुशला समजावत सांगते, सर अहो इथे सुद्धा लोकांनी घाण केली म्हणून काय आपली आस्था संपते का? रमा सांगते की अबोली अगं कचरा साफ करता येतो. तेव्हा अबोली म्हणते की होय सर, सोन्याचं ऑफिससुद्धा माझ्यासाठी मंदिरच आहे आणि तिथला कचरा माझ्याशिवाय कोण साफ करणार? सर मी जरी तिकडे गेले नाही ना तरी ती विजया या ना त्या कारणावरून माझ्यासमोर येणारच आहे आणि मला आता तिच्यापासून पळायचं नाहीये, मला प्लीज तिकडे जाऊ द्यात अशी ती रिक्वेस्ट करते. परंतु अंकुश स्पष्टपणे सांगतो की अबोली नाही, तुला जो काही अभ्यास करायचा आहे तो घरूनच कर. अबोली ठीक आहे नाही जाणार असं बोलून रुसूनच तिकडनं निघून जाते. तर पुढील भागात अंकुश अबोलीला स्पष्टपणेच विचारतो, आता तुला ठरवायचंय घर मी की सोन्याचं ऑफिस? तेव्हा अबोली देखील त्याला उलट प्रश्न करते की सर हाच प्रश्न जर का तुम्हाला विचारला तर घर मी की तुमचं काम? तेव्हा अंकुश म्हणतो की अबोली अगं मला या सगळ्यात बॅलन्स करता येतो. अबोली म्हणते की सर जर का तुम्ही या तिन्ही गोष्टीत बॅलन्स करू शकता तर मी का नाही? असं का होतं की दरवेळी स्त्रीलाच एखाद्या गोष्टीची निवड करावी लागते? अशाच नवनवीन भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.